नमस्कार, मी महेश पवार. मी सध्या आहे साताऱ्यामध्ये, राजधानी साताऱ्यामध्ये. या राजधानी satara लोकसभा मतदारसंघाचा तिढा सुटता सुटेना, परंतु याच गोष्टी होत असताना satara जिल्ह्याचे शिवसेनेचे नेते आणि शिवसेनेचे जिल्हाप्रमुख पुरुषोत्तम जाधव हे या satara लोकसभेसाठी आग्रही आहेत. आपल्याबरोबर ते आत्ता बोलणार आहेत. साहेब, काय सांगाल, नेमकी तुमची आग्रही भूमिका दिसते, नेमकं का तुम्हाला सातारची जागा हवी, काय नेमकं कारण?
आग्रही भूमिका म्हणजे आम्ही सर्वसामान्यांनी घ्यायची नाही का आग्रही भूमिका? मला असं वाटतं की यापूर्वी मी 2 वेळा लोकसभा लढलेलो आहे आणि महायुतीच्या वतीने लढलेलो आहे आणि एकदा अपक्ष लढून मोदी लाटेमध्ये मला 1,56,000 मतं आहेत. 2019ला लोकसभेसाठी पुन्हा माझा शिवसेनेमध्ये प्रवेश झाला. एकमेव प्रवेश भाजपमधून शिवसेनेमध्ये झाला आहे आणि असं असताना त्यावेळी मला थांबवण्यात आलं. मी त्या उमेदवाराचा प्रचार केला आहे. जवळपास 4-4.5 लाख मतं शिवसेनेच्या माध्यमातून नरेंद्र पाटलांना मिळालेली आहेत आणि त्यानंतरच्या घडामोडी झाल्या त्यात उदयनराजेंनी राजीनामा दिला आणि तो राजीनामा दिल्यानंतरच्या पोटनिवडणुकीच्या वेळी मी वाई विधानसभा आणि satara लोकसभा या दोन्ही निवडणुकांसाठी मी फॉर्म भरला होता. सातत्यात डावलण्यात आलं या भावनेपोटीच मी फॉर्म भरला होता, कारण वाई विधानसभा त्यावेळी भारतीय जनता पक्षाने काढून घेतला शिवसेनेचा आणि आम्ही करोडो रुपये खर्च करून आम्ही ज्यावेळी मतदारसंघाची बांधणी करतो, खरं तर आम्हाला कुठला वारसा नसताना देखील सर्वसामान्यांची लढाई मी गेली 20 वर्ष लढतोय आणि मग आयत्या वेळी जेव्हा रिझल्ट लागणार आहे त्याच वेळी कुठेतरी नवीन दुसरा उमेदवार आणून द्यायचा किंवा प्रस्थापितांच्याच मागं उभं राहायचं, हे सातत्याने जिल्हा बघतोय. आणि आता satara जिल्ह्याने पण ठरवलंय की आता सर्वसामान्यांचा उमेदवार द्यायचा. खरं तर माझ्याकडे कुठलं साधं पद आहे जिल्हा प्रमुख, या जिल्हा प्रमुख पदाच्या माध्यमातून मी सातत्याने जिल्हाभर फिरतोय, बांधणी करतोय, नव्याने पक्ष बांधला. माननीय राज्याचे मुख्यमंत्री आमच्या जिल्ह्याचे सुपुत्र आहेत, त्यांनी माझ्यावरती जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी दिली. त्या ज्या क्षणापासून ते बाहेर पडले त्या क्षणापासून मी त्यांच्याबरोबर काम करतोय आणि मी त्यांना देखील मी सर्व पदाधिकारी आम्ही भेटून त्यांना सांगितलेलं आहे की satara लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेच्या वाट्याला आहे युतीच्या वाटपामध्ये आणि आपण यापूर्वी एक खासदार शिवसेनेचे निवडून दिले, यापूर्वी 2014ला मोदी लाटेमध्ये मला जर तिकीट असतं तर त्यावेळी भगवा फडकला असता, परंतु त्यावेळेच्या आमच्या मित्रपक्षाला कारण नसताना त्यावेळी मतदारसंघ सोडण्यात आला आणि त्या 2.5 लाख मतदारांवरती 2009च्या अन्याय झाला. या भावनेपोटी मी अपक्ष लोकसभा लढलो. मोदी लाटेमध्ये मला 1,56,000 मतं मिळाली आणि असं असताना देखील 2019च्या वेळी मला पुन्हा उद्धव ठाकरेंनी बोलवून घेतलं आणि लोकसभा लढण्यासाठी माझा प्रवेश केला आणि त्यावेळी देखील आमच्याकडं आयात उमेदवार पाठवण्यात आला आणि भारतीय जनता पक्षाकडून आमच्याकडे येऊन नरेंद्र पाटील धनुष्यबाणावरती लढले. आम्ही त्यांचं प्रामाणिकपणे काम केलंय. 4-4.5 लाख मतं त्यांना मिळालेली आहेत आणि नंतरच्या काळामध्ये उदयनराजेंनी त्यावेळी राजीनामा दिला आणि त्यांनी पोटनिवडणूक लागली त्यावेळी ते भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला आणि त्यामुळं हा मतदारसंघ भाजपच्या वतीने पोटनिवडणुकीमध्ये त्यांना तिकीट देण्यात आलं आणि ते लढले. त्यावेळी मी अपक्ष अर्ज भरला होता, परंतु त्यावेळचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मला त्यावेळी विनंती केली की तुम्ही थांबा, आम्ही तुमचं नीट पुनर्वसन करू आगामी काळामध्ये. खरं तर गेली 5 वर्ष झाली मी वाट बघतोय. त्यांनी नरेंद्र पाटलांना ते निवडणुकीत पडले, त्यांना ताबडतोब त्यांना मराठा महामंडळ देण्यात आलं. त्याचबरोबर उदयनराजे पडले, त्यांना त्यानंतर लोकसभेची जागा देण्यात आली, त्यांना राज्यसभेवरती खासदार म्हणून घेण्यात आले. आम्ही त्याग केला, आमचा कोणीच काही विचार करणार नाही का? त्यावेळी देखील मी तयारी केली होती लढण्यासाठी. मला वाटतं यशवंत satara कुस्ती संघ त्यावेळी तुम्ही पाहिलं असेल, 2.5 करोड रुपयाला हा कुस्ती संघ त्यावेळी मी घेतला होता. म्हणजे आम्ही आमच्या जमिनी घरदारं विकून आम्ही निवडणुका लढायच्या, सर्वसामान्यांच्या वतीने आम्ही निवडणुका लढायच्या आणि ऐन निवडणुकीच्या काळामध्ये आम्हाला घरी बसवायचं, हे या पुढच्या काळामध्ये हे चालणार नाही. satara जिल्ह्यातील जनता देखील पेटून उठलेली आहे की ते बघतायत कोणाचं नाव जाहीर करतायत. आज खरं तर माझा सिनियरिटीप्रमाणे आज माझा मतदारसंघावरती नैसर्गिक हक्क आहे. 2009ला जर मी महायुतीचा उमेदवार म्हणून लढलोय, 14ला लढलोय, 19ला मला थांबवण्यात आलं, तर आज 24 आले, 24ची ही निवडणूक आहे. मला पण वाटतं की केंद्रामध्ये नरेंद्र मोदीच पंतप्रधान व्हावेत आणि त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये आमचा साताऱ्याचा खासदार असावा. गेली 2 टर्म झाले, गेले 10 वर्षामध्ये आमचा खासदार नरेंद्र मोदी साहेबांबरोबर नाहीये, त्यामुळे आमचा जिल्हा विकासापासून वंचित राहिलेला आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी बराच निधी दिला आणि बरीच कामं या जिल्ह्यामध्ये केली, तरी देखील केंद्रामधून जर नरेंद्र मोदींचा पाठिंबा जर मिळाला या उमेदवाराला, इथल्या खासदाराला, तर नक्कीच बराच फरक पडलेला असेल. आज जिल्ह्यामधून तरुणांना, नवतरुणांना नोकरी धंद्यासाठी बाहेरगावी जावं लागतं, दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जाऊन नोकऱ्या करतात. त्यांच्या वृद्ध आई वडिलांना या ठिकाणी कोण सांभाळणार? आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये नोकऱ्या धंद्याच्या दृष्टीने आज एवढ्या MIDC आहेत, परंतु खंडाळा सोडलं तर इतर MIDCची अवस्था काय आहे? आज satara जिल्ह्यामध्ये या साताऱ्यातली 5 स्टार MIDC आहे, कुठं काय 5 स्टार आहे इथे? त्यामुळं मला असं वाटतं की इथं IT वगैरे कुठे आहे? या जर पुण्यानंतर डायरेक्ट कोल्हापूरचा विकास झालाय, सांगलीचा झालाय, साताऱ्याचा का होत नाही? आणि हे प्रश्न लोकप्रतिनिधींना कोण विचारणार? खंडाळा तालुक्याचं जर बघितलं तर आज स्वातंत्र्योत्तर काळात तिथला लोकप्रतिनिधी आजपर्यंत निवडून आलेलाच नाही, संधीच मिळाली नाही. मला असं वाटतं की या सगळ्याचा विचार केला पाहिजे आणि त्यामुळं सर्वसामान्यांच्या वतीने मी जी मागणी करतोय ती महायुतीच्या तिन्ही नेत्यांकडे मी मागणी केलेली आहे आणि मला यावेळी खात्री वाटते की हे तीन नेते बसून योग्य तो न्याय देतील. यावेळी माझ्यावरती अन्याय होणार नाही याची दक्षता हे महायुतीचे नेते घेतील हे मला यावेळी वाटतंय. आणि त्यामुळं महायुतीच्या वतीने आगामी काळामध्ये shivsena असो, राष्ट्रवादी असो किंवा भारतीय जनता पक्ष, महायुतीच्या वतीने मला उमेदवारी मिळाली पाहिजे आणि नक्कीच प्रचंड बहुमताने मी विजयी होईल याची देखील खात्री मला या ठिकाणी तुम्हाला द्यावीशी वाटते.
नक्कीच या ठिकाणी आपण बघितलं, जाधव साहेबांनी सांगितलं की satara लोकसभेवर हा शिवसेनेचा नैसर्गिक अधिकार आहे, त्यामुळं भविष्यात satara लोकसभेसाठी शिवसेनेची उमेदवारी जाधव साहेबांची असेल यात काही शंका नाही. मात्र साताऱ्याच्या लोकसभेच्या उमेदवारीचा तिढा नेमका कधी सुटणार आणि साताऱ्याचा उमेदवार कधी ठरणार याकडे संपूर्ण जिल्हावासियांचं लक्ष आहे. महेश पवार, satara.